बाळ फ्री श्रीखंड काढणं आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड त्याची चवच वेगळी होती आता काय सगळं रेडीमेड आजी हे श्रीखंड खाऊन बघ आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय हे आहे गोकुळच श्रीखंड अगदी जिभेवर रेंगाळणार जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार नाशिक तपोवन मधील वृक्ष तोडीस ठाकरे शिवसेनेच्या किशोरी पेडणेकर यांनी विरोध दर्शवला आहे ते मुळामध्ये कुंभमेळा या महाराष्ट्रामध्ये अनेक वेळा झाला मग अनेक वेळा झाला तेव्हा कशी सोय केली होती ती पाहूनच आपण परत पुढचा कार्यक्रम करत असतो आणि ती झाड आहेत ती पाचशे वर्षापूर्वीची हजार वर्षापूर्वीची दोन हजार वर्षापूर्वीची कारण एक झाड जगवणं इतकं सोपं काम नाही आणि वृक्षप्रेमीच नव्हे तर आमच्यासारखे सर्व लोक याला विरोध आहेत साधू संतांना जागा दिलीच पाहिजे त्यांचा आदर केलाच पाहिजे पण त्यासाठी सगळी झाडांची वाट लावून अर्णकुटी बांधून देऊन त्या काय जो काय महिनाभरचा जो काय प्रोग्राम आहे त्यासाठी हजारो वर्षापूर्वीची औषधी वृक्षसुद्धा आहेत पावसाळी वृक्ष आहेत की जे पावसाचे ढग खेचून आणण्याची त्या झाडांची ताकद असते असे वृक्ष आहेत आणि असे वृक्ष तुम्ही जर पाडणार असाल साधू संतांना पुढे करून आणि मग नंतर तुमच्या अंधभक्त अंध भक्त येऊन साधू संतांचा अपमान कोणाचाही कोणी कधीही अपमान करणार नाही कोणच त्यांचा मान सन्मान झालाच पाहिजे पण याच्या आधी जेव्हा हो कुंभमेळा आला तेव्हा कसं केलं होतं तेव्हा झाडं बिडं तोडली होती का तर नाही आज पण तशाच पद्धतीने करा झाडांचे जे दे डेरे आहेत त्या डेऱ्यानं एक करा त्याच्यावर करून ती पर्णकोटी बांधा त्यांनाही आवडेल कारण निसर्गाच्या सानिध्यात पण झाड तोडलं नाही पाहिजे कारण एक झाड प्रत्येकाच्या वंशाची वेल दाखवतं कधीतरी आजोबा खापरपंजोबानी लावलेली असते आणि मग पंतू खापर पंतू पर्यंत ते झाड कळतं त्यामुळे अशी परंपरा वंश परंपरा गेलेली अनेक वर्ष त्या झाडाला कोणी हात नाही लावला तर ह्या कुंभमेळाच्या आड राहून तुम्ही त्या संपूर्ण तपोवांचं आड रान करणार असाल हो ते होऊ देणार नितेश राणे म्हणतात नितेश राणे म्हणतात बकरी ईद येते त्यावेळी हे लोक कुठे जातात जे विरोध करतात आहेत बकरी असतात बकरीद येते त्यावेळी हे लोक कुठे असतात बकरी ईदच्या वेळेला झाडं तोडली जात नाही बकरी ईदच्या वेळेला झाडाचे पाला पाचोळा जो असाच पडतो अनेक वर्ष राहतो मी त्यांची बाजू नाही घेत ईद वगैरे म्हणून नव्हे तर असे पण प्राणी मोठे ते वरचा पाला पाचोळा जो पाला पाचोळा खाली पालावर ती पानं खातात तीच पानं त्याला झाड तोड नाही म्हणत त्याला जी तोडली जाते त्याच्यामुळे अधिक मोठ्या प्रमाणात परत पानं येतात आणि झाडाचं मूळ कडक होतं मजबूत होत त्यामुळे मला असं वाटतं झाड मुळापासून तोडणं आणि झाडावरची पानं तोडणं शाळेतच शिकवलंय भिन्न भिन्न आहे त्याला विरोध केलाय त्यांचं म्हणणं आहे की साधू संतांचा अपमान सहन केला जाणार नाही सयाजी शिंदेचा जन्म स्क्रिप्ट आहे असं पण म्हणाले मुलामध्ये ना त्या गुण मारते यांच्यावर काय बोलायचं

तीच आमच्या मुंबईला सावत्रपान मिळालं मुंबईला ओरबडलं मुंबईला थोबडलं मुंबईच्या पोटातलं सगळं काढून नेलं महायुतीमध्ये एकनाथ शिंदे कुठेतरी नाराज आहेत आता देखील काही पक्षप्रवेश जे आहेत ते शिंदे गटाचे भाजपमध्ये होताना बघायला मिळते हो बघायला मिळतात ना दोन गोष्टी एकतर त्यांच्याबद्दलची असलेली विश्वाहार्हता भाज संपुष्टात आणता आहेत का किंवा त्यांच्याकडे समृद्धी झालेलं मायाजाल त्याच्या अटका आणून ती समृद्धी दुसऱ्यांना मिळू नये याचा प्रयत्न आहे का ताई भाजपकडून आज एक सादरीकरण केलं जाणार आहे संकल्प मुंबईकरांचा असं सादरीकरण असणार आहे मुंबईकरांच्या सेवेत आता भाजप उतरत आहे असा दावा भाजपकडून करण्यात दा। आला म्हणजे पक्क ना याच्या आधी भाजप मुंबईच्या सेवेत नव्हतं फक्त आमच्या बाजूला बसून पंचवीस वर्ष आमच्याच बाजूला बसली बसून काय पाहिजे ते मिळल आत्ता सेवेत जात आहे अहो आम्ही तर पहिल्यापासून सेवेत आहोत